लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर जोशात आलेले विरोधक हरियाणा आणि महाराष्ट्रातल्या पराभवानंतर जे काय ढेपाळले ते अजून सावरायला तयार नाहीत. म्हणून ते सरकार विरोधात खरे मुद्दे शोधतायत, पण ते हातात काही लागत नाही. दरम्यान महाराष्ट्रात आज नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी झाला, मात्र महाविकास आघाडीच्या आमदारांनी शपथ घेतली नाही आणि लोकशाही वाचवण्यासाठी लोकशाही पद्धतीनं निषेध करणं गरजेचं आहे आणि म्हणून आम्ही शपथ घेत नाही असं त्यांनी सांगितलं. दरम्यान विरोधकांना सरकारमधल्या आता फटीच दिसत नाहीत आणि म्हणूनच मग मारकडवाडी गाठायची पाळी राहुल गांधी आणि sharad pawar यांच्यावर आली आहे का, हा सवाल या निमित्तानं निर्माण होतोय. ते सगळंच आपण समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. वास्तविक ईव्हीएमच्या विरोधातली रडारड आणि बॅलेट पेपरवरची निवडणूक हे खरे मुद्देच नाहीत. त्या मुद्द्यांमधली हवा प्रत्येक निवडणुकीनंतर टप्प्याटप्प्याने निघून जाते. हे मुद्दे ना जनतेसाठी महत्त्वाचे आहेत ना विरोधी पक्षांसाठी. विरोधकांचा मोठा प्रॉब्लेम हा आहे की शरद पवारांसारखे ज्येष्ठ जाणते आणि बुजुर्ग नेते त्यांच्या गोटात असून देखील त्यांना सरकार विरोधात लढण्यासाठी बळकट मुद्दाच मिळत नाहीये. कारण खुद्द शरद पवारांच्याच राष्ट्रवादीला महाराष्ट्राच्या जनतेनं असा काही दणका दिलाय की sharad pawar महाराष्ट्रभर फिरले तरी त्यांची राष्ट्रवादी आता पुन्हा उठून उभी राहण्याची शक्यता नाही. उलट त्यांच्या राष्ट्रवादीला मोठी गळती मात्र लागायची दाट शक्यता आहे. वास्तविक देशातले सगळ्यात मोठे राजकीय हवामान तज्ज्ञ म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पवारांना गौरवलं होतं. मग एवढ्या मोठ्या राजकीय हवामान तज्ज्ञाचा महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत अंदाज चुकलाच कसा? आपला तुतारी पक्ष मशाली सगट एवढा गाळात गेलाच कसा? हेच या राजकीय हवामान तज्ज्ञांना समजेनासं झालंय. आणि म्हणून मग मारकडवाडीसारखी बॅलेट पेपर निवडणूक यासारखी आंदोलनं करायची वेळ त्यांच्यावर आली आहे. असली आंदोलनं करताना पवारांच्या हे लक्षात कसं येत नाही की त्यांची राहुल गांधींच्या मागं फरफट चालू आहे, जे पवारांच्या राजकीय प्रतिष्ठेस बिलकुल शोभनीय नाही. पवारांना महाराष्ट्राच्या जनतेची नाडी चांगली समजते असंही म्हणतात. त्यांचा गेल्या साठ वर्षाच्या राजकारणाचा अनुभव त्यांची पुष्टी करतो. पण मग दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत मात्र पवारांच्या हातातून महाराष्ट्राची नाडी निसटली की पवारांचे नाडी ओळखण्याचे राजकीय वैद्यकीय ज्ञानच कमी पडलं. म्हणूनही मारकडवाडी सारखी आंदोलनं करायची वेळ त्यांच्यावर आली आहे का, हा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय. बाकी महात्मा गांधींची दांडी यात्रा आणि मारकडवाडीची बॅलेट पेपर यात्रा याची तुलना करून जितेंद्र आव्हाडांनी आपलं मार्केटिंग मात्र चांगलं करून घेतलं. तर सगळ्या विरोधी आमदारांनी आज विधिमंडळात जाऊन देखील शपथ न घेतल्यानं स्वतःचंही मार्केटिंग चांगलं केलं. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.